हातातला वारसा माझ्या श्वासाचा झाला. जेव्हा ही कलाकृती करत होते तेव्हा मी साईडला बसून बघत होतो आणि नंतर हळूची जोपासणं म्हणजे माझ्या श्वासाचा भागच होऊन गेला. माझे वडील म्हणायचे, प्रत्येक मुखवटा म्हणजे देवाशी आपुलकी व नाता जोडणारा आहे. म्हणजे तेव्हा लाकडाच्या तुकड्यात मी नेहमी त्याचा चेहरा शोधत असे. हे कलाकृती करत होते तेव्हा मी समोर बसून बघत होतो आणि हळूहळू त्यांचा हातातला वारसा माझ्या श्वासाचा भाग झाला. प्रत्येक मुखवटा भोवाडा म्हणजे भोवाडा मुखवटा म्हणजे तो देवाचा सुद्धा अवतार आहे. म्हणून हा मुखवटा आपल्याशी नाता जोडणारा म्हणजे एक पूल आहे. तेव्हा लाकडाच्या तुकड्यात त्याचा आकार शोधायचा आणि त्याचा चेहरा बनवायचा. म्हणून माझे वडील हे कलाकृती करत होते तेव्हा मी साईडला बसून ते काम बघत होतो आणि नंतर हळूहळू त्यांच्यातलं काम आणि माझ्या हृदयात ठसावलं आणि ते काम मी करायला लागलो.
Cut it. Best.
आज तो भोवाडा म्हणजे माझ्या आजोबांनी बनवलेला, याला जवळजवळ दीडशे वर्ष होऊन गेले आणि आता पुढे त्याची जोपासना आम्ही करत आहोत.
आ.
हा जो भोवाडा आहे हा आमच्या आजोबांनी बनवलेला होता, म्हणजे बनवलेला आहे आणि आमची दापट घराण्याची ओळख म्हणून आहे आणि हेच पाहून आम्ही आता पुढे कला जोपासत आहे.
Cut it. मस्त.
मस्त, एकदम भारी झालं.
पण मी प्रत्येक मुखवटा बनवताना माझ्या वडिलांची आठवण ठेवून मुखवटा करतो.
Cut it.
प्रत्येक हात माझे हात आणि आता माझ्या मुलाचे हात, हे मुखवटे फक्त रंगीत लाकूड नाही तर आमची कलाकृती आहे, आमची ओळख आहे.
व आता माझे हात आणि नंतर माझ्या मुलाचे हात. हे मुखवटे फक्त रंगीत लाकूड नसून ही आमची दापट घराण्याची ओळख आहे
जमला का बाबांनी आणि आमचा श्वास पण.
आणि आमचा श्वास पण.
ठीक आहे.
यांनी ही कला ओळखली आणि जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवली.
असं
महामंडळ
नाही ते सगळे
कडून आम्हाला निधी दिला आणि ही कला प्रवृत्त करण्यासाठी प्रवृत्त करण्यासाठी त्यांनी प्रोत्साहन दिलं.
नाही, हे हे नीट मी
दीडशे वर्षापूर्वीची आहे आजोबापासून, पण मध्ये स्टॉप झालेली. नंतर आमच्याकडे आयुक्त्या मॅडम म्हणजे त्यांनी आम्हाला नाशिकला बोलवलं.
हं,
नंतर एक वर्षाचा काळ गेला. नंतर त्या डायरेक्ट इथे ह्या ठिकाणी गावी आले आणि ही कला जोपासण्यासाठी त्यांनी प्रवृत्त केलं.
हं,
म्हणजे ही कला बुडून नका देऊ, ही बनवत राहा आणि जगापर्यंत ही पोचवा. म्हणजे नंतर त्यांनी आम्हाला अजून तुम्हाला काय म्हणजे मदत असेल ती आम्ही द्यायला तयार आहे.
हं.
आणि नाशिकमध्ये आम्हाला त्यांनी ट्रेनिंगसुद्धा केलं.
कोणत्या मॅडम होत्या?
आयुक्त मॅडम आपले बनसोड मॅडम
बनसोड. परत एकदा बोल.
दिलं पाच दिवसाचं. आणि ह्या कलेमध्ये आमच्या मनापासून करत होतो आणि त्याच्यात अजून सुधारणा झाली.
आणि शबरी नॅचरलच्या माध्यमातून ही कला जगापर्यंत आणायला लावली.
आणि शबरीच्या माध्यमातून ही कला जगापर्यंत आणण्यासाठी त्यांनी प्रवृत्त केली,
जमलं का?
निधी दिला. आणि त्यातनं आम्ही जे आमच्याकडे हत्यारे नव्हते ते आम्ही हत्यारे घेतले आणि जी जी वस्तू आम्हाला कामासाठी लागत होती ती आम्ही त्याच्यातनं खरेदी केली आणि मुखवटे बनवायला लागलो. आणि मुखवटे हे पहिले आमच्या गावापुरतेच मर्यादित होते, पण शबरी महामंडळ यांनी हे मुखवटे जगाच्या कानाकोपऱ्यात न्यायला मदत केली किंवा आमची ओळख करायला मदत झाली.
कशाच्या माध्यमातून?
मुखवट्याची शबरीच्या माध्यमातून.
शबरी नॅचरल.
मुखवटे हे कानाकोपऱ्यात पोहोचवण्यासाठी शबरी नॅचरलच्या माध्यमातून त्यांनी मदत केली. काळ बदलत गेला आणि लाकूड, रंग ह्या गोष्टी महाग होत चालल्या. तशातच पैशाची अडचण होत होती. तशातच एक दिवशी मॅडम आल्या.
मस्त झालं रे रंग दाखव.
शबरी महामंडळनी आम्हाला नुसता निधी नाही दिला तर विश्वास दिला आणि आमची परंपरा थांबली नाही, तिला नवं रूप प्राप्त झालं.
कडे मस्त.